श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये अगदी साध्या पद्धतीने महादेवांची सेवा कशी करावी, कोणत्या दिवशी कोणती शिवमूठ आहे, श्रावण महिना लवकरच चालू होणार आहे आणि किती सुंदर योगायोग आहे की श्रावणातला पहिला दिवस हा सो श्रावण सोमवार आहे. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये पाच सोमवार आलेले आहेत. पहिला सोमवार हा पाच ऑगस्टला आहे, दुसरा बारा ऑगस्टला आहे आणि तिसरा एकोणीस ऑगस्टला आहे आणि चौथा सव्वीस ऑगस्टला आहे आणि पाचवा दोन सप्टेंबरला आहे. तर या सोमवारी भगवान शंकरांची उपासना कशी करावी, कोणती कोणती सेवा करावी? भगवान शंकरांच्या उपासनेचा सर्वात महत्त्वाचा काळ असतो तो म्हणजे प्रदोष काळ. ज्यांना या प्रदोष काळामध्ये सेवा करायला जमत नसेल त्यांनी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही महादेवांना अभिषेक करू शकता. भगवान शंकरांची उपासना करताना आपल्या घरामध्ये शिवपिंड असणं खूप गरजेचे आहे. आपल्या घरामध्ये शिवपिंड असणे खूप शुभ मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये अभिषेक करताना तुम्ही दुधाने करू शकता, पंचामृताने करू शकता. दुधाने अभिषेक करताना दूध हे नेहमी कच्चे असावे. सर्वात प्रथम पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर परत तुम्ही दुधाने अभिषेक करावा. दुधाने अभिषेक करताना सुद्धा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतर एक चौरंग ठेवून त्याच्यावरती एक ताट ठेवा. त्या ताटामध्ये थोडे खाली तांदूळ ठेवा. डायरेक्ट ताटामध्ये शिवपिंड ठेवू नका किंवा त्या तांदळाला हळदी कुंकू लावू नका व पिंडीच्या ज्या दिशेने पाणी प्रवाहित होते तो भाग उत्तर दिशेला ठेवा. पिंडीचा निमुळता भाग उत्तर दिशेला ठेवावा. त्यानंतर भगवान शंकरांना भस्म किंवा चंदन अर्पण करावे. भगवान शंकरांना हळदी कुंकू अर्पण करत नाहीत हे तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. आणि ही सर्व सेवा करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू ठेवा. भगवान शंकरांना भस्म लावताना तीन बोटांनी लावायचा आहे, कारण ब्रह्मा, विष्णू, महेश, त्यामुळे तीन बोटाने भस्म लावायचा आहे आणि हा भस्म तुम्हाला पिंडीला तीन वेळा लावायचा आहे. त्यानंतर भगवान शंकरांना कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे पांढरी फुले असतील किंवा जे भगवान शंकरांना प्रिय आहेत अशा गोष्टी म्हणजे बेलपत्र. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र अर्पण करा, नाहीतर तुम्ही एक बेलपत्र अर्पण केले तरी चालेल व धोत्र्याचे फूल, फळ अर्पण करू शकता. या दिवशी बेलाला विशेष महत्त्व असते. तुम्ही एक तरी बेलपत्र नक्की अर्पण करा. व पहिली शिवमूठ आहे तांदूळ. पाच ऑगस्टला पहिला श्रावणी सोमवार येतोय, तर त्या दिवशी तुम्हाला तांदळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. दुसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या सोमवारी शिवामूठ आहे मूग. चौथ्या सोमवारी शिवामूठ आहे जवस. पाचव्या सोमवारी शिवामूठ आहे सातू. अशा प्रकारे तुम्हाला पाच सोमवारी या शिवामूठ अर्पण करायच्या आहेत. शिवामूठ अर्पण करत असताना आता बघा, पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ. उजव्या हातामध्ये तुम्हाला एक मूठ भरून तांदूळ घ्यायचे आहेत. त्यावर डाव्या हाताने पाणी सोडत उजव्या हाताने शिवामूठ महादेवांच्या पिंडीवरती सोडायची आहे व थोडे थोडे पाणी घेत थोडी थोडी शिवमूठ सोडायची आहे. आणि हे करत असताना तुम्हाला शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वर देवा, सासू सासरे दीर भावा, नंद जावा भात्रा, ना आवडतीची आवडती कर रे देवा. तुम्ही अशा साध्या व सोप्या पद्धतीने महादेवांची पूजा प्रार्थना करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.